शरद लाड यांनी भाजप प्रवेश करतात त्याच्यामागं काय उद्देश आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे अरुण लाड हे जे नेतृत्व आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून त्यांना पदवीधर मतदारसंघाचं, पुणे पदवीधर मतदारसंघाचं तिकीट त्यांना मिळालेलं होतं. आणि गेल्या पदवीधर संघाच्या निवडणुकीमध्ये पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये त्यांचा विजय झालेला होता. त्यावेळेला त्यांना जवळजवळ एक लाख बावीस हजार मतं पडलेली होती. ज्या वेळेला विशाल पाटील हे अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली आणि भाजपकडून संजय काका पाटील हे भाजपकडून निवडणूक लढवली, त्या निवडणुकीमध्ये शरद लाड यांनी थेट संजय काकांना मदत केल्याची चर्चा त्यावेळेला पलूस कडेगाव मतदारसंघात होती आणि शरद लाड यांचा पाठिंबा मात्र संजय काका पाटील यांना होता, अशा प्रकारची चर्चा त्या मतदारसंघात होती. नमस्कार, मी हनुमंत मोहिते. गेली बत्तीस वर्ष मी सांगली जिल्ह्यामध्ये पत्रकारिता करतो. अलीकडेच माझं मुंबई तकला, त्यानंतर लोकमत, त्यानंतर पॉलिटिक्स आणि अनेक यूट्यूब चॅनलवर माझं विश्लेषण प्रसिद्ध होत असतं. त्यानंतर अनेक माझ्या मित्रांनी आणि अनेक स्नेहांनी, सहकार्यांनी अशी विनंती केली की एक स्वतःचं यूट्यूब चॅनेल आपण सुरू करावं की जेणेकरून काही गोष्टींचं राजकीय विश्लेषण किंवा इनसाईड स्टोरी जी असते तर ती आपल्या सगळ्या प्रेक्षकांना, वाचकांना सगळी कळावी. म्हणून हा प्रयोग आपल्या सगळ्यांच्या मदतीनं, सहकार्यानं आणि हितचिंतनानं मी सुरू करतोय. सर्व माझ्या प्रेक्षकांना दसऱ्याच्या आणि दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण एक विषय घेणार होतो की नवीन विषय घेतोय की तो म्हणजे क्रांती कारखान्याचे अध्यक्ष आहेत शरद लाड, हे आता या सात ऑक्टोबरला भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांचा दुपारी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्यानंतर पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि भाजपच्या सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये भाजप प्रवेश निश्चित झालेला आहे. त्यानंतर मुख्यमंत्री त्यांचं स्वागत करतील आणि त्यांचा भाजप प्रवेश अनेक दिवस चर्चेत होता. त्यांच्या चर्चेच्या देवेंद्र फडणवीस यांच्यावर फेऱ्या झाल्याची पण माहिती सूत्रांच्याकडून आपल्याला मिळते. आणि मुख्य म्हणजे ते मुख्य प्रवेश करतायत ते पुणे पदवीधर मतदारसंघातून जी दोन हजार सव्वीसला निवडणूक होणार आहे आणि ज्या निवडणुकीची मतदार नोंदणी आता सहा नोव्हेंबरपासून सुरू झालेला आहे त्यासाठी आणि तो निवडणूक डोळ्यासमोर ठेवून ते प्रवेश करतायत अशी प्राथमिक माहिती आपल्याला मिळते. मुळात त्यांचे जे वडील आहेत अरुणाना लाड आणि शरद लाड स्वतः यांना क्रांती अग्रणी जी डी बापू लाड या यांचा अतिशय पुरोगामी आणि अतिशय दमदार असा वारसा लाभलेला आहे. क्रांती अग्रणी जी डी बापू लाड यांनी तुफान सेना करून अतिशय उत्तम कामगिरी ही स्वातंत्र्य चळवळीमध्ये केलेली होती. तर तो वारसा घेऊन अर्थात जी डी बापू लाड हे पूर्वी कम्युनिस्ट पक्षात होते आणि कम्युनिस्ट पक्षाचं त्यांनी काम केलेलं आहे. त्यानंतर अरुण लाड हे जे नेतृत्व आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीतून त्यांना पदवीधर मतदारसंघाचं, पुणे पदवीधर मतदारसंघाचं तिकीट त्यांना मिळालेलं होतं. आणि गेल्या पदवीधर संघाच्या निवडणुकीमध्ये पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये त्यांचा विजय झालेला होता. त्यावेळेला त्यांना जवळजवळ एक लाख बावीस हजार मतं पडलेली होती आणि विशेष म्हणजे त्याच मतदारसंघातील संग्राम देशमुख होते, हे भाजपकडून त्यांनी उमेदवारी लढवलेली होती आणि त्यांना सुमारे त्र्याहत्तर हजार मतं पडली होती. तर अठ्ठेचाळीस हजारच्या मोठ्या फरकाने अरुणांना लाड हे पुणे पदवीधर मतदारसंघामध्ये निवडून आलेले होते. अर्थात पुणे पदवीधर मतदारसंघाची तुम्ही जर पार्श्वभूमी पाहिली तर हा मतदारसंघ पूर्वी भाजपकडे होता आणि भाजपचं प्राबल्य असलेला हा मतदारसंघ होता. पण ज्या वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस या सगळ्या लोकांनी या ठिकाणी मतदार नोंदणी आणि या सगळ्या गोष्टीत रस घ्यायला सुरू केली त्यावेळेला मात्र साखर संस्था आणि साखर कारखाने असतील, दूध संघ असतील आणि त्यानंतर शिक्षण संस्था असणाऱ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या नेत्यांनी ज्यावेळी या सगळ्या निवडणुकीत लक्ष घालण्यास सुरुवात केली त्यावेळी आपली यंत्रणा वापरून इथं मोठ्या प्रमाणात नोंदणी करून निवडणुका जिंकण्याचं एक तंत्र अवगत केलं आणि त्याच्यातूनच अरुणांना लाड यांचा त्यावेळी विजय झालेला होता. आणि त्यावेळेला त्यांनी संग्राम देशमुख जे च्या पलूस कडेगाव मतदारसंघातील कडेगावचे आहेत त्यांचा पराभव त्यांनी केलेला होता. आता मात्र भाजपच्या सत्तेनंतर म्हणजे भाजपचं आता जे सरकार आलेलं आहे ते अतिशय मॅसिव्ह आणि पाशवी बहुमत घेऊन आलेलं आहे. दोनशे चाळीस आमदार त्यांच्याबरोबर आहेत, त्यामुळं सर्व वातावरण हे भाजपमय झालेलं आहे. त्यामुळं बरेचसेच सत्ता आल्यानंतर, विधानसभेची सत्ता आल्यानंतर अनेक नेते भाजपकडं वळू लागले. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा अनेक नेत्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आपल्याला माहिती आहे. राष्ट्रवादी अजितदादा गटात सुद्धा अनेक नेते गेलेले आहेत, शिवसेनेमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेच्या अनेक नेते गेलेले आहेत आणि तो सिलसिला आता सुरूच राहील अशी परिस्थिती आहे. आणि त्यातलंच एक आत्ता पुढचं पाऊल पडतंय ते म्हणजे शरद लाड यांचा भाजप प्रवेश होतोय. आता शरद लाड यांच्या <clears throat> भाजप प्रवेश नेमका का होतोय, तर शरद लाड यांचं गेल्याच आपण बघितलं तर त्यांची जी पावलं होती ती भाजपकडे पडू लागलेली असं आपल्या लोकसभेत दिसलेलं होतं. लोकसभेमध्ये ज्या वेळेला विशाल पाटील हे अपक्ष निवडणूक त्यांनी लढवली आणि भाजपकडून संजय काका पाटील हे भाजपकडून निवडणूक लढवली, त्या निवडणुकीमध्ये शरद लाड यांनी थेट संजय काकांना मदत केल्याची चर्चा त्यावेळेला पलूस कडेगाव मतदारसंघात होती. तर त्यावेळेला जे पलूस कडेगाव मतदारसंघात खूप अशी विचित्र पद्धतीची चर्चा होती त्यावेळेला अरुणांना लाड यांचा पाठिंबा हा चंद्रहार पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार होते त्यांना होता. त्यानंतर त्यांच्या घरातले किरण तात्या लाड हे होते, त्यांचा पाठिंबा मात्र विशाल पाटील यांना होता आणि शरद लाड यांचा पाठिंबा मात्र संजय काका पाटील यांना होता. अशा प्रकारची चर्चा त्या मतदारसंघात होती आणि त्याच वेळेला शरद लाड यांचा जो कल आहे तो भाजपकडं जाईल अशा प्रकारचं वातावरण होतं, पण त्याला अधिकृत अशी कुठली जागा त्यावेळी मिळाली नव्हती. पण कालांतराने मात्र त्यांच्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीगाठी वाढल्या आणि त्यातून असं एक दृश्य यायला लागलं की शरद लाड यांना पुढच्या निवडणुकीसाठी भाजप प्रवेश करायची इच्छा आहे आणि त्यानुसार त्यांची वाटचाल सुरू झाली आणि त्याचाच आज मूर्त स्वरूप हे शरद लाड यांच्या भाजप प्रवेशामध्ये सात तारखेचा जो प्रवेश होतो त्याच्यामध्ये होत आहे. अर्थात आता शरद लाड यांनी भाजप प्रवेश करतात त्याच्यामागं काय उद्देश आहे, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की पुणे पदवीधर मतदारसंघाची निवडणूक आहे, त्याच्यामध्ये आज आज जरी ती ती जागा म्हणजे अर्थात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडे असली तरीसुद्धा ती अजितदादा पवार गटाकडे जाईल असं काही लोकांचं म्हणणं आहे. पण भाजपच्या म्हणजे मला मिळालेल्या माहितीनुसार भाजप आता या पुढच्या निवडणुका म्हणजे या मुंबई महानगरपालिका सोडली तर इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्था आणि इतर पदवीधर मतदार असेल, शिक्षक मतदार असेल किंवा बाकीच्या निवडणुका ह्या स्वबळावर लढण्याच्या तयारीत आहे. कारण त्यांचे नेते जे आहेत भाजपचे अमित शहा यांनी असं ठरवलेलं आहे की दोन हजार एकोणतीसची निवडणूक आहे भाजप स्वबळावर लढेल लढवेल. तर त्याचाच एक रणनीतीचा भाग म्हणून या जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका निवडणुका आणि तसंच पदवीधर शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुका या स्वबळावर लढाव्यात अशी इच्छा भाजपच्या नेतृत्वाची आहे आणि त्या रणनीतीचा भाग म्हणून शरद लाड यांचा प्रवेश होतोय अशी माहिती मिळते. आता काय नेमकी चर्चा झाली अशी सूत्रांची माहिती आहे, त्याच्यामध्ये शरद लाड यांना पदवीधर मतदारसंघाची जी चर्चा आहे ती प्राथमिक पातळीवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांची झालेली अशी माहिती मिळते. आणि पलूस आणि कडेगाव हे दोन दोन तालुक्यात जो विधानसभा मतदारसंघ आहे त्या मतदारसंघामधील पलूसची तालुक्यातली जबाबदारी आहे ती जबाबदारी ही भाजपची जबाबदारी आहे, ही शरद लाड यांच्याकडे दिली जाईल अशी प्राथमिक चर्चा झाल्याची माहिती आहे. त्याच्यामध्ये मग पलूस तालुक्यातील ज्या जिल्हा परिषद तिकीटं ठरवणं असतील किंवा पंचायत समितीची तिकीट ठरवणं असतील किंवा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद रणनीती आणि विशेष म्हणजे पलूस नगरपालिका निवडणुकीची जी रणनीती आहे या सर्व जबाबदाऱ्या ह्या शरद लाड यांच्याकडे दिल्या जातील अशी प्राथमिक माहिती मिळते आणि त्यानुसार हा पक्षप्रवेश होतोय. आणि त्यानंतर मग जिल्हा नियोजन समितीचे सदस्य असतील किंवा संजय गांधी निराधार योजना असतील किंवा अनेक कमिटी असतील त्या कमिटीमध्ये त्यांच्या त्यांच्या सगळ्या जे त्यांचे समर्थक आहेत किंवा त्यांचे नेते असतील या सगळ्यांना संधी मिळेल अशी प्राथमिक माहिती आहे. आता शरद लाड यांच्या भाजप प्रवेशानं नेमकं काय पलूस कडेगावमधलं मतदारातलं वातावरण बदलेल, तर त्याच्यामध्ये शरद लाड आणि संग्राम देशमुख म्हणजे संग्राम देशमुख भाजपमध्ये तिथं ऑलरेडी तिथं नेते आहेत आणि त्यांनी विधानसभा निवडणूक लढवली होती आणि पहिल्यांदाच म्हणजे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये विश्वजित कदमांचं जे लीड होतं ते जवळजवळ एक लाखाच्या पुढं होतं, तर ते लीड आता या विधानसभा मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीमध्ये म्हणजे आता नुकत्याच विधानसभा निवडणुकीमध्ये तीस हजारपर्यंत खाली होतं. अशा वेळेला शरद लाड यांची ताकद आणि संग्राम देशमुख यांची ताकद जर एकत्रित खरोखर मनानं आणि त्यांच्या समर्थकांमध्ये झाली तर मात्र त्या विश्वजित कदमांच्या पुढं अडचणी उभारू शकतात असा प्राथमिक राजकीय तज्ज्ञांचा अंदाज आहे. तर त्याच्यामध्ये आता त्यांचा जी पहिली लिटमस टेस्ट आहे ती जिल्हा परिषद आणि पलूस नगरपालिका निवडणुकीमध्ये, कारण कडेगाव नगरपालिका अस्तित्वात आहे त्यामुळे कडेगाव नगरपालिका निवडणुका नाहीत, पण जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुका आणि पलूस नगरपालिका निवडणुकीमध्ये त्याचा निश्चित परिणाम होईल. आणि या सगळ्या निवडणुका ह्या दोन नेते म्हणजे संग्राम देशमुख आणि शरद लाड यांनी दोघांनी ताकदीने लढवलं तर मात्र मोठी ताकद किंवा मोठी शक्ती विश्वजित कदमांना खर्च करावी लागेल. अर्थात विश्वजित कदमांचा गट हा तिथं प्रभावी आहे, त्यांचं कार्यकर्त्यांचा जाळा आहे, भारती हॉस्पिटल, भारती परिवार आणि या सगळ्यामार्फत सोनेरा साखर कारखाना, येळा कृष्णा वेरळा सूतगिरणी या सगळ्यांचं जाळं तिथं असलं तरी त्यांना मात्र मोठी तयारी करावी लागेल. त्यांचा जो संपर्क आहे तो संपर्क आणि वाढवावा लागेल, त्यांच्या कार्यकर्त्यांना रिचार्ज करावा लागेल, त्यांची रणनीती जी आहे ती बऱ्याच अंशी बदलावी लागेल. त्यांचा तिथला जो वावर आहे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क आहे त्याच्यामध्ये अनेक त्यांना बदल घडवावे लागतील, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करावा लागेल. या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर पलूस पंचायत समिती आणि कडेगाव पंचायत समितीमध्ये मोठी टक्कर आपल्याला पाहायला मिळेल. तर याच्यामध्ये शरद लाड यांच्या राजकीय भवितव्यामध्ये सुद्धा त्यांच्यामध्ये एक एक टीका त्यांच्यावर होऊ शकते की पुरोगामी विचारसरणी असताना ते भाजपमध्ये कसं गेलं. पण अलीकडच्या काळात आपण पाहिलं तर मतदारांची विचारसरणी ही सत्ताधिष्ठित आणि सत्तेच्या जवळ जाणारी अशा प्रकारची आहे. त्यामुळं अनेक पुरोगामी जे स्वतःला पुरोगामी छत्रपती फुलेशाहू आंबेडकर यांचे जे विचारधारा सांगणारे अनेक लोक आहेत ते अनेक लोक सत्ताधाऱ्यांच्या बरोबर जातात आणि आज भाजपमध्ये जवळजवळ अनेक जे लोक धर्मनिरपेक्ष विचारसरणी सांगणारे होते त्यातले अनेक लोक त्याच्यामध्ये गेलेले आहेत. त्यामुळं मला पुरोगामी विचारसरणी आणि ह्या सगळ्या विचारच्या जे टीकेमध्ये मतदारसंघावर किंवा त्याच्यावर फार परिणाम होईल असं वाटत नाही. उलट शरद लाड यांचं जे त्यांचं जे साखर कारखान्याचं सगळं जे त्यांचं जाळं आहे, क्रांती कारखाना, क्रांती त्यांचं दूध संघ, तर ह्याच्यामुळं त्यांच्या पुढच्या राजकीय गणितांमध्ये त्यांच्या व्यक्तिशः त्यांच्या राजकारणाच्या पुढं याचा फायदा होईल असं माझं व्यक्तिगत मत आहे. सांगली जिल्ह्यातील तसेच राज्यातील आणि देशातील काही महत्त्वाच्या घडामोडींवर आपण असंच विश्लेषण करत जाणार आहोत आणि माझ्या विश्लेषणासाठी आपण माझं यूट्यूब चॅनेल Hanmant Mohite डॉट सोनहिराला आपण सबस्क्राईब करावं ही विनंती.